हा जो पालकमंत्री आहे पहिल्यांदा हे काँग्रेसमध्येच होते आणि आता हा बीजेपी मध्ये गेलेला आहे त्याच्यानंतर तुम्हाला सांगते काँग्रेस पक्षाचे अठरा पगड जातीला घेऊन जाणार आणि सर्वसाधारण महिलांना अश्रुपोषणाचं काम करणार आहे जर हा पालकमंत्री काँग्रेसमध्ये राहून आज भाजपमध्ये राहून काँग्रेस पक्ष म्हणजे ताई प्रणितीताईंना असे शब्द सांगतात मी असा उत्तर देते मी एक महिला आहे कारण खाली पन्नास टक्के खाली पडल्यानंतर लगेच टांगा वरत होते ह्याच्या फॅमिलीला विचार म्हणा आणि याच्याबद्दल आतापर्यंत जे वक्तव्य झालेलं आहे हे, हे इतकं नीच नालाय खालच्या पातळीला येऊन किती फोटो झाले काय झाले नगड नांगड हे असे फोटो दाखवणारा हा पालकमंत्री सर्व पक्षाचा जनतेचा पक्ष पालकमंत्री आहे आणि एका चांगल्या तीन वेळा खासदार आमदार झालेले आहेत आणि एक वेळा ते खासदार झालेले आहेत या सोलापूरच्या मातीमध्ये ते जन्मून या सोलापूर साठी आजपर्यंत महिलांना सन्मान मिळालाय ते प्रणितताईमुळे मिळालेलं आहे आम्ही आदरणीय सोनिया गांधी असतील इंदिरा गांधी असतील आमच्या प्रणितताई असतील या तुम्हाला सांगते हे जे पालकमंत्री आहे वादग्रस्त पालकमंत्री आहे पहिल्यांदा मी यांच्या मंत्र्याला विचारते की असला पालकमंत्री उपरा या ठिकाणी जनता पक्षाचे या ठिकाणी दोन आमदार खासदार असताना त्यांना पालकमंत्री पद मिळत नाही हा उपरा आमच्या डोक्यावर आणून दिला आणि असं महिलांचा सन्मान करताय जर महिलाला ही बातमी कळली तर महाराष्ट्र पेटून उठतय एकीकडे लडकी बहीण म्हणायचं लाडक्या बहिणीला पैसे द्यायचे आणि एक भाऊ म्हणजे ही पद्धत कुठल्या पद्धतीने त्यांनी बोलला तर ही जे बोललेला आहे मी सगळ्या महिलांना घेऊन एक मोठं धोरण या ठिकाणी आगणार आणि मोर्चा काढणारच आहे परंतु मला कळल्या कळल्या मी हे आज बातमी तुम्हाला देते कारण हे पालकमंत्री खूप वादग्रस्त आहे त्याला काय वाटालय तालमे तारखं असं असं त्याची स्टंटबाजी काय करते आणि जे प्रणितिताईला बोलले कदापि आम्ही महिला काँग्रेस कधीही सहन करणार नाही या यापुढे मी तीव्र आंदोलन करणार आहे मी फक्त आता एक तुम्हाला झलक म्हणून आता पाठवून दिलेला आहे तर तुम्ही हे पालकमंत्री साहेब आमच्या आदरणीय प्रणितिताईची माफी मागा नाही तर महाराष्ट्र फिरून तुमची सगळ्यांनी आमच्या ज्या महिला आहेत ते तुमची धिंड काढतील मी पालकमंत्री असले तर नाही तुम्ही पालकमंत्री हा जनतेचा आहे हो तुम्ही कोणत्या भाषेने टांगडे वर केलेत त्या मला समजून सांगा म्हणजे काय पन्नास फूट माणूस पडल्या पडल्या काय वरच टांगडे होतात का हे कोणत्या पद्धतीने तुम्ही बोललाय हे मला तुमचं जाहीर निषेध करते जाहीर निषेध करते जाहीर निषेध करते पालकमंत्र्यांना काय सविस्तर सांगू ते जे परवा जे व्हायरल झाले होते फोटो माहीत नाही कुठल्या लॉजमध्ये ते पालकमंत्र्याच्या बाबतीत असे व्हायरल झाले होते उघडे नागडे फोटो तरी पण म्हणलं अभि हे पालकमंत्री आहेत त्याचा विषय वेगळा आहे परंतु आता जे टांगडे म्हणले याच्याबद्दल मला त्याला सविस्तर प्रणितताईची माफी मागितली पाहिजे कारण एक महिला आहे आपल्या घरात बहीण पण आहे बायको आहे आई आहे आपण सर्वांना महिलाला नावं ठेवत असताना एक बोट केले तर चार बोट आपल्याकडे आहेत या पालकमंत्री हा जनतेचा आहे हा जिल्ह्याचा आहे हे चुकीचं वर्तेव वा केल्यामुळे वादग्रस्त केल्यामुळे सगळ्या सोलापुराचे काय महाराष्ट्राचे कळलं तर सगळे उठून बसतील आणि या पालकमंत्र्याला फिरता येणार नाही हे माझं आव्हान आहे महिला आयोगाकडून याच्या नंतर आम्ही महिला आयोगाकड पण यांची तक्रार करणार आहे